Tuh.
गर. नितीन दादा हाय. नितीन दादा, झालं का जेवण? फ्री आहात चला. जास्त वेळ नाही लाईव्ह घेणार आहे. जास्त वेळ नाही लाईव्ह घेणार आहे. कशा आहात तुम्ही नितीन दादा? अरे अरे, झालं का जेवण तुमचं नितीन दादा? आवाज येतोय माझा? हं? थोडं बोल ना.
तुला नको घेऊन नाही नको घेऊन बस.
हं? थोडा वेळ घेणार हो का आता? एकच मिनिट झाला आत्ताशी, एकच मिनिट झाला.
थोडे घेऊन आता आता थोडे झाले.
हं. हं.
नको घेऊ.
थोडाच वेळ घेणार आहे. परत नाही घेणार.
नको घेऊ.
तोवर खेळ ना हो, एकच मिनिट झाला. काय झालं तुला? पाणी पिऊन आले सर. हं? काय? हं. वेगळंच काहीतरी केलं.
I just say,
हं.
just
यश दादा हाय ताई. हाय यश दादा. यश दादा लाईक डन ताई. धन्यवाद यश दादा. तो कोण आलं बघ. सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आवाज येतोय का माझा? प्रशांत दादा, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद प्रशांत दादा. यश दादा, जेवण झालं का ताई? नाही झालं यश दादा. तुमचं जेवण झालं का? हं? कोण नाही आलं? कस काय कोण नाही आलं?
कशी आहे ताई? यश दादा, मी बरे, तुम्ही कसे आहात? प्रशांत दादा, भाचीसाठी चहा. भाची नाही पेत चहा. बाहेरनं कडी लावली, बाहेरनं कडी लावली. प्रशांत दादा, कशी आहेस? मी बरे प्रशांत दादा, तुम्हीच कसे आहात? खूप दिवस झाले आलेच नाहीत. प्रशांत दादा, जेवलीस का? हो, माझं जेवण झालं. तुमचं म्हणजे नाही झालं जेवण करायचं, स्वयंपाक झाला. हा, आई आली कुठे? हा, जेवण करताना द्यायचं, जेवण करताना. काय साऊ साऊ ते जेवण करताना देणार आहे आई मला. आत्ता दिलं तर आई मला ओरडेल. प्रशांत दादा, भाची मामा कोठे आहे? द्यायचं द्यायचं. मामा तुला माहिती आहे का प्रशांत मामा? माहिती आहे बाई.
नाही नाही.
प्रशांत दादा, तू लाईव्ह घेत नाहीस. आता घेते प्रशांत दादा, येत जावा. आज करता कंटिन्यू लाईव्ह आहे माझी. आता एक महिना झाला की लाईव्ह घेते मी कंटिन्यू. प्रशांत दादा, आपले लॉंग लॉंग व्हिडिओ बघा ना. अरे मी लाईव्ह आहे, काय लावलंय? काय झालं? काय होतंय? आई आई येते बाहेर गेली. व्हिडिओ बघा, कमेंट करा लॉंगवाले. प्र प्रथम दादा, महिला दिनांच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद प्रथम दादा. कसे तुम्ही? झालं का जेवण तुमचं प्रथम दादा? उमेश दादा हाय. प्रथम दादा लावला लाईक करा. उमेश दादा लावला लाईक करा. प्रशांत दादा, विसरली आहेस तू भावाला. कशी विसरेल प्रशांत दादा तुम्हाला मी? कसं काय तुम्हीच येत नाही लाईव्हला, मग मी तुमच्याशी कशी बोलणार सांगा बरं. विसरत नाही मी कोणाला. जे माझ्या लाईव्हला येईल त्यांना तर अजिबात नाही. प्रत्येकांच्या कमेंटला रिप्लाय देते मी. प्रशांत दादा, डोक्यावर काय आहे? डोक्यावर पाल असेल, पायात साप असेल, पाठीमागे पण पाल असेल नाही का? असं म्हणून असं म्हणूनच एक दिवस पायापासून साप गेला तरी समजलं नाही. ह्या लाईव्हच्या नादात आहे ना. उमेश दादा, झालं का तुमचं जेवण? प्रथम दादा, उमेश दादा, प्रशांत दादा हो का? मग काय काय पाहिजे? हे म्हणजे काय? ज्यूस नाही त्याच्यात, स्वयंपाक केलाय. प्रशांत दादा हो का? हो ना. आई आल्यावर घे, आई आल्यावर घे. ते खाऊन टाक ना, ते तुझं खाऊन टाक ना, खा की.
काय? अरे अरे, मला माहित नाही त्याच्यात काय केले आईने. आई आल्यावर बरोबर देईल. प्रशांत दादा, माझी लाडाची भाची स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी आवडते तुला? तुला आवडते ना स्ट्रॉबेरी? मामाला कळलं तुला स्ट्रॉबेरी आवडते म्हणून. बघ. प्रशांत दादा, पुण्यात काय आहे? <laughs> पुण्यात काय आहे तो?
ते खातो बा ताबी तुम्ही ना खात ताबिरी.
पुण्यात ऊन आहे, ऊन कडक असं.
ते केक खायला तुझ्या बाबा इकडे ताबी होती, मी खाल्ली ताबी, आता खाली बसा चिमणाला.
प्रशांत दादा भाचीसाठी. नितेश दादा, विशाखाताई नमस्कार. नमस्कार नितेश दादा.
ताबीची दिले बघ फोटो.
कसे आहेत तुम्ही नितेश दादा?
ताबिरी ताबीची दिले बघ फोटो, ताबीचा फोटो.
लाईव्हला लाईक करा नितेश दादा. द्यायचा. तुला कसं माहिती आहे आईने ज्यूस केलाय म्हणून? कसं माहिती? सगळीकडे बरं तू लक्ष ठेवती ग सावी, कुठं काय चाललंय कुठं काय नाही. आ होय, बघितलं वय पिऊन कसं झालंय ते.
हा.
प्रशांत दादा, भाची छान बोलत आहे. हो हो, भाची ए बी सी डी म्हणते जेड पर्यंत. समन ग.
ना.
ए तो त्यांना ऐकायचं तू ए बी सी डी म्हणते का नाही. अरे त्यांना मग कसं कळणार तू ए बी सी डी म्हणते का नाही?